साताऱ्यात पवई नाक्यावर जुन्या वादातून एका तरुणाला भर रस्त्यात वाहतूक पोलिसांसमोर काही तरुणांनी बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. सातारा शहरातील पवई नाक्यावर हा सगळा मारहाणीचा प्रकार सुरू होता. 7 जणांनी एकत्र येत अक्षय मांढरे या तरुणाला रस्त्यावर पाडून लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. त्या भागात उपस्थित असलेल्या वाहतूक पोलिसांसमोर हा सगळा प्रकार सुरू होता. पोलीस या तरुणांना अडवण्याचा प्रयत्न करत होते, तरी हे तरुण संबंधित तरुणाला मारहाण करतच होते. या घटनेनंतर हे तरुण फरार झाले होते. मात्र 24 तासाच्या आत या प्रकरणातील 7ही आरोपींना सातारा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणाची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात झाली असून मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.